श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् त्रिगुणरहितं तं नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवे आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय समर्थ भगवंताच मरून प्रपंच केल्यास तो नीटनेटका होईल नारदांनी एकदा श्रीकृष्णांना विचारले तुम्ही कुठे सापडाल त्यावर श्रीकृष्ण म्हणाले नारदा मी वैकुंठात नाही पाशी सापडेन असेही नाही तर मी माझ्या भक्तांपाशी सापडेन भक्त नाही तरी देवाशिवाय कसे राहणार देवाला देवपण तरी कुणी आणले भक्त जर नाही तर देव तरी कुठचे आले देव आहे असे जे मानतात त्यांनाच देवाचे अस्तित्व समजते नास्तिकाला देव कुठला त्याला विचारले तुझे कोण आहे या जगात तर तो सांगेल हे जे सर्व काही आहे आपले भाऊ बहीण बायको मुले वगैरे नातेवाईक तसेच प्रपंचात ज्या काही गोष्टी लागतात त्या सर्व माझ्या आहेत परंतु मग देवाघरची वाट काय ज्याने जग निर्माण केले त्याला विसरायचे आणि जे उत्पन्न केले ते माझे म्हणायचे हा परमार्थ होईल का तेव्हा देव आहे अशी भावना धरा आणि देवाला दार उघडा म्हणजे तो सदा सर्व काळ तुमच्या जवळच आहे भावनेने देव आपलासा केला पाहिजे आपण कुठेही गेलो तरी आपल्या रामाला बरोबर घेऊन जायचा म्हणजे तुम्हाला काही भीती नाही रामाला बरोबर नेणे हे बोलणे लोकांना चमत्कारिक वाटेल पण ज्यांना देवच नाही असे वाटते त्यांच्याशी आपल्याला काही कर्तव्य नाही जो देवाच्या नादी लागला त्याचा प्रपंच बिघडला असे काही जण म्हणतात परंतु ज्याने प्रपंच निर्माण केला त्याला विसरून तो प्रपंच नीट होईल कधी का कधीही होणे शक्य नाही तर त्याला स्मरूनच प्रपंच केल्याने तो नीटनेटका होईल प्रपंच सोडून परमार्थ होणार नाही प्रपंच करा पण त्यातली आसक्ती सोडा म्हणजे झाले तुम्हा सर्वांना जडभरताची गोष्ट माहीत आहेच भरत जरी सर्व घरदार सोडून वनात गेला तरी तिथे हरणाची आसक्ती धरलीच तर हरिण काय किंवा माणसे काय आसक्तीच्या दृष्टीने दोन्ही सारखेच जोपर्यंत आसक्ती सुटली नाही तोपर्यंत परमार्थ करणे व्यर्थ होय तरी आसक्ती सोडण्याचा प्रयत्न करा आणि माझा राम सदा सर्व काळ माझ्या मागे पुढे आहे ही भावना धरा एकाने विचारले तुम्ही सर्वांना मानसपूजा करायला सांगता पण एकटा राम सर्वांच्या जवळ कसा जाणार मी त्याला सांगितले तू मानसपूजा कर म्हणजे तुझ्याजवळ तू राहील तो जर सर्व ठिकाणी भरलेला आहे तर त्याला जाणे येणे नाहीच आपण मात्र त्याला पाहणे जरूर आहे भगवंताचे नामस्मरण हा उंबरठ्यावरचा दिवा आहे त्याने भगवंत आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पडेल आजचे बोधवचन देवावर सर्व सोपवून निश्चिंत होणे हेच अनुसंधान समजावे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ